यावर्षी उजनी धरण सहासष्ट टक्के भरलं होतं. उजनीतील पाण्याचे नियोजन काटेकोरपणे होणं गरजेचं होतं, पण उजनीच्या पाण्याबाबत सद्यस्थितीला कालवा समिती, लोकप्रतिनिधी आणि शासन जबाबदार असल्याचे अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे. आज रयत क्रांती शेतकरी संघटनेचे प्राध्यापक सुहास पाटील यांनी उजनीच्या पाण्याचा अतिवापर होत आहे, तो थांबवला गेला पाहिजे, अन्यथा जिल्ह्यातील बागायती पिके उन्हाळ्यात पाण्याअभावी जमीनदोस्त होतील. उन्हाळ्यातील आवर्तनाबाबत काय असे विचारलं असता धरण आठमाहीच असल्याने उन्हाळ्यात पाणी देता येणार नसल्याचे त्यांनी सांगितले. तर पाण्याच्या नियोजनाबाबत कालवा समिती, अधिकारी आणि प्रशासन सामूहिक निर्णय घेतात, अधिकाऱ्यांचे कोणी ऐकत नाही. त्यामुळे उजनीच्या पाण्याबाबत निर्माण होणाऱ्या समस्या अडचणीबाबत सर्वच जण जबाबदार आहेत. पाणी सोडण्याची मागणी सर्वच जण करतात असेही त्यांनी सांगितले. त्याचबरोबर उजनीचे पाणी वाटपाबाबत काय संवाद झाला, कॅनलचे पाणी कधीपर्यंत चालू राहणार, मोडनिंबच्या वितरिकेचे आठ नंबरला पाणी कधीपर्यंत चालू राहणार, याबाबत प्राध्यापक सुहास पाटील काय म्हणतायत ते पहा.
नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील. आज उजनी धरणाच्या पाणी व्यवस्थापनाबाबत मी आपणाबरोबर संवाद साधत आहे. काल आणि आज मोडनिंब भागातील बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की सर, तुम्ही उजनी धरणाचं पाणी बंद केलं पाहिजे याविषयी फोन केला आणि त्या फोनमुळे उजनी धरणाचं पाणी बंद झालं तर आमच्यावर अन्याय होईल. या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की उजनी धरण व्यवस्थापन विभाग आणि लोकप्रतिनिधींनी या तीन महिन्याच्या कालखंडामध्ये पाण्याचा प्रचंडपणे अपव्यय केलेला आहे. या बाबतीत पाण्याच्या आवर्तनाची मागणी नसताना सुद्धा पाणी सोडली गेली, त्यामुळं आज उजनी धरण स पंचवीस डिसेंबरला आज वीस टक्क्यावर धरण आलेलं आहे. गेल्या वर्षी उजनी धरण जा पंधरा जानेवारीला शंभर टक्के भरलेलं असताना सुद्धा आज पाऊस काळ कमी पडला, चालू वर्षी सहासष्ट टक्के धरण भरलं आणि त्यातलं सुद्धा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस टक्के धरण आज या दोन महिन्यात कमी झालेलं आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातली येणारी भविष्यातली सर्व शेती धोक्यात येणार आहे. म्हणून मी एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून आ उजनीचं अपव्यय होणारं पाणी लवकरात लवकर थांबवा या अनुषंगाने मी मागच्या दोन दिवसापूर्वी अधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं आणि त्याच अनुषंगाने आज मोडलिंबमधल्या मला काही शेतकऱ्यांचे फोन आले. यावर मी अधिकाऱ्यांबरोबर संवाद साधला असता अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने उत्तरं दिली की उजनी धरण या वर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत शेवटचं आवर्तन राहील आणि फेब्रुवारीनंतर उजनी धरणातील पाणी आम्ही कुठल्याही शेतीला देऊ शकणार नाही.
मी त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला की एप्रिल, मे आणि जून पर्यंत आज उजनीचं पाणी शेतीला जर नाही मिळालं तर उजनी धरणाच्या कॅचमेंट एरियातील शेती असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातली सर्व शेती ही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच अनुषंगाने आज त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा मान्य केलं की सोलापूर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी असतील किंवा आमचं प्रशासन असेल, या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं हे आज उजनी धरणाच्या पाण्याची वितरण व्यवस्थेमध्ये बऱ्याचशा त्रुटी निर्माण झालेल्या आहेत. मी लोकप्रतिनिधींच्या बाबतीत तर आवर्जून आरोप करतोय की या लोकप्रतिनिधींमुळं आज उजनी धरण व्यवस्थापन विभाग हे हातबल झालेला आहे. अधिकाऱ्यांच्या एरे माझ्या मागल्या म्हणजे वरून बॉसिंग करून फोन करा आणि अधिकाऱ्यांनी पाणी सोडा ही भूमिका आज अधिकाऱ्यांची झालेली आहे. आणि त्याचमुळं आपल्या सोलापूर जिल्ह्यातली शेती ही येत्या उन्हाळ्यामध्ये उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे उजनी धरणातले पाणी व्यवस्थापन विभाग असेल याला लोकप्रतिनिधींच्या प्रेशरमुळं आज उजनी धरणातलं बरंचसं पाणी मागणी नसताना सुद्धा आज त्या पाण्याचा अतिरेक अपव्यय होत चाललेला आहे. आणि त्याच अनुषंगाने मोडलिंब च्या आठ नंबर वितरिकेला सुद्धा पाणी जे आहे ते सीना-माढा उपसा सिंचन योजनेतून जवळजवळ पंधरा ते वीस जानेवारीपर्यंत पाणी चालणार आहे. त्यामुळे मोडलिंब भागातील सुद्धा छोटे छोटे बंधारे असतील, शेततळे असतील, हे भरून घेतली जाणार आहेत, हेही आवर्जून त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. कॅनलचं आवर्तन एक दोन तीन दिवसात बंद होणार आहे. म्हणून आज या सोलापूर जिल्ह्यातील शेती उद्ध्वस्त होण्याला सध्या कारणीभूत आहेत ते सोलापूर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी. म्हणून युवा वर्गातील शेतकऱ्यांनी आवर्जून याकडे लक्ष द्यायला पाहिजे, एवढीच मी भूमिका आज आपणासमोर संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. धन्यवाद.